सर, आज तुमचा दौ दौरा आहे, आता तुम्ही सासवडपर्यंत आलेला आहात. एकंदरीत जी अ, विसावा आहे किंवा पालखी तळ आहेत या बाबतीत अ, नेमका आढावा काय आहे किंवा अ, या बाबतीत शासनीय शासनाच्या दरबारी तुम्ही आता हे सर्व मांडणार आहात, तर एकंदरीत हा जो अ, काय बघितलेला आहे आता तुम्ही जे दौऱ्यामध्ये, तर त्या बाबतीत काय म्हणाल?
मी आता शासनाच्या दरबारात मांडणार नाही, मी शासन म्हणून आलो आहे.
ठीक आहे ना.
त्यामुळे या ठिकाणी गेल्या दोन दिवसापासून मी पालखी तळांची पाहणी करतोय. पालखी वर्षानुवर्ष येत असते, या पालखी तळा मुक्काम पण करत असते. तर प्रत्येक वर्षी काही नवीन अडचणी निर्माण होतात, काही नवीन प्रश्न निर्माण होतात आणि त्या अनुषंगाने त्याचा आढावा घेऊन त्याच्यावर मार्ग काढणं आणि वारी वारकऱ्यांसाठी आरामदायी जाणं आणि निर्विघ्न पार पडणं या दृष्टीनं जे काय आवश्यक आहे त्या गोष्टी समजून घेणं आणि त्याच्यावर मार्ग काढणं म्हणून वास्तविक पाहता हा दौरा आपण आयोजित केला. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मागच्या आठ दहा दिवसापूर्वी खूप मोठा पाऊस पडला. पडलेल्या पावसानंतर अनेक रस्त्यांचे जे पालखीचे पर्यायी मार्ग आहेत त्यांचं नुकसान झालं आहे, काही पालखी तळांचं नुकसान झालं आहे, काही पुलांचं नुकसान झालेलं आहे आणि त्या ठिकाणी आता नेमकं तातडीनं काय केलं पाहिजे याचा आढावा आपण याच्यामध्ये घेतला. अगदी पंढरपूरच्या पासष्ट एकराच्या पालखी तळापासून वाखरीच्या पालखी तळापासून जो देवस्थानकडे जाणारा मार्ग आहे तिथे नॅशनल हायवेचे काही प्रश्न आहेत, रस्ते अपुरे आहेत, त्याचाही विषय आहे. त्या अनुषंगानं मागच्या वर्षी एक रिंगण सोहळा झाला आपला याच्यावर, त्यावेळी काय हायवेच्या बॅरिकेटिंगमुळे काय प्रॉब्लेम झाले, गर्दी ओव्हरफ्लो झाली होती, त्या संदर्भात काय निर्णय आपण घेतले. सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे की प्रचंड पावसाची परिस्थिती आजही आपण आजही बघता पाऊस यावर्षी खूप लवकर आला आहे, त्यामुळं लवकर पडलेल्या पावसामुळे वारकऱ्यांची संख्या खूप मोठी वाढेल, पण वाढलेल्या वारकऱ्यांना तशा सुविधा उपलब्ध होणं आवश्यक आहे. पावसापासून त्याला रक्षण होणं आवश्यक आहे. म्हणून आपण ग्रामविकास खात्याच्या मार्फत जवळजवळ साडेसात लाख स्क्वेअर फुटाचा मंडप हँगरचा जो वॉटरप्रूफ आहे तो आपण पालखी तळाच्या जागोजागी आपण करतो. इथून पंढरपूरपर्यंतचा जो विषय आहे त्यामध्ये किंवा तुकाराम महाराजांची पालखी आहे, छोट्या छोट्या पालख्या आहेत, त्या ठिकाणी आपण काही मंगल कार्यालय घेतोय की त्या ठिकाणी छोट्या पालख्या ज्या येतात नाशिक मार्ग, अहिल्यानगर मार्ग काय येतात, त्यांच्यासाठी आपण वाटेतली सगळी मंगल कार्यालय आपण बुक करतो आणि त्या ठिकाणी त्यांच्या पावसापासून किंवा बाकी मुक्कामाची सोय त्यांची आपण करतोय. त्यामुळं या अनुषंगानं जे आवश्यक आहे, आता याही ठिकाणी मी बघितलं की जेजुरीत आम्ही सांगितलं की एक असा वारकऱ्यांसाठी एक व्यवस्था आपण करू की पाऊस पाण्याची व्यवस्था, झोपायची व्यवस्था काही ठिकाणी होईल.
असं एक मंडप करत असताना त्यासोबत त्याच्या सुविधा आपण करतो. त्या ठिकाणी महिलांसाठी शौचालय हा एक मोठा निर्णय आपण चालू वर्षी घेतो. महिलांसाठी शौचालय असतात, पण त्यासोबत आंघोळीची व्यवस्था करण्यासाठी महिलांचं स्नानगृह आपण खूप मोठ्या संख्येने टेंडर काढले आणि प्रत्येक पालखी तळावर महिलांची वेगळी स्नानगृह असतील असंही नियोजन यावर्षी आपण केले. मागं व्हायचं पण ते खूप छोट्या प्रमाणात व्हायचं, आता खूप आपण व्यापक प्रमाणावर आपण तोही निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं अख्खा पालखी सोहळा आनंदमय उत्साहाने साजरा व्हावा म्हणून ज्या उपाययोजना करायच्या त्याची माहिती घेतोय. सुदैवानं हा पालखी तळ तळ जिथं आहे तिथं खूप मोठ्या समस्या नाही आहेत. इथं नगरपालिका तर आहेच आहे, पण वर्षानुवर्ष या पालखी तळाचा विकास झालेला आहे, त्यामुळे तेवढ्या समस्या नाहीत. पण अनेक पालखी तळ आहे तिथं पाणी साठते आज आणि प्रॉब्लेम होतात, त्याचं निराकरण करणं हा विषय होता.
आपण उल्लेख केला होता की अ, शौचालयाच्या सोयीसुविधा नाही आहेत. तसं जर पाहिलं गेलं तर पालखी महामार्गावरती टोलनाका उभा राहिला आहे, पण त्या पालखी महामार्गावरती पुणे ते पंढरपूर एकही शौचालय नाही आहे. म्हणजे पालखी व्यतिरिक्त सुद्धा जे काही वाहनांची वर्दळ त्या पालखी महामार्गावरती आहे त्यासाठीचं एकही शौचालय नाही आहे. मग त्याचा उपयोग इतर वेळी वाहन चालकांना, प्रवाशांना आणि नंतर पालखी सोहळ्यामध्ये पालखीतील वारकऱ्यांना होणार नाही का? त्या बाबतीत कसलंच काही केलं जात नाही. पुरंदरमध्ये अवघड चढण चढून पालखी सोहळा येतो आणि निर्यातून पास होतो, पण टोलनाका उभा राहिला पण एकही शौचालय उभं राहिलेलं नाही आहे.
मला पहिल्यांदा आपल्याला एका गोष्टीचे आपण सगळ्यांनी आनंद व्यक्त केला पाहिजे की जो पालखी मार्ग आपण पाहताय त्याच्याबद्दल कौतुक आपण सगळ्यांनी वास्तविक केलं पाहिजे. त्याच्यातल्या उणीवा आपण दाखवतो, परंतु एवढा मोठा पालखी मार्ग जो इतिहासात कधी घडला नव्हता असं काम आदरणीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली नितीन गडकरी साहेब असतील, फडणवीस साहेब यांच्या शासनानं केला. आणि ना मी आज कालपासून बघतोय एवढा सुंदर पालखी मार्ग आणि एवढी सुंदर व्यवस्था पालखीची, याच्यापेक्षा काही असूच शकत नाही. याचा इतिहास पाठीमागचा आपण बघितला पालखी मार्ग व्हायच्या अगोदरचा, तर त्या समस्या आणि त्या अडचणी आपण जाणून घेतल्या तर मला वाटतंय ही सगळी गोष्ट आपल्या लक्षात येईल. पण आज आपण जो प्रश्न मांडला की पालखीच्या मार्गावर शौचालय असली पाहिजे किमान ड्रायव्हरसाठी, तो पालखी मार्ग अजून विकसित होतोय, तो पार्ट आहेच त्याच्यामध्ये, त्यामुळं तो विकसित होतोय. आता ते पूर्ण व्हायची वाट आपण पाहावी अशी माझी विनंती या निमित्तानं आहे. आणि त्याच्याही पुढे जाऊन आपल्याला सांगेन की पालखी मार्ग विकसित करत असताना माननीय गडकरी साहेबांच्या सोबत अनेक आमच्या चर्चा झाल्या. पालखीचे हे हे स्थळ आहेत, आपली पालखी मुक्कामचे ठिकाण आहेत, त्या सगळी ठिकाणं विकसित करण्याचा संकल्प त्यांचा आहे. भविष्यात आता जमिनीचं कुठली जमीन कुणाची, कुठली जमीन कुणाची ह्या थोडेसे विषय आहेत, त्यातून मार्ग निघाला तर मला वाटतं भविष्यात ही पालखी स्थळं जी आहेत ती विकसित या निमित्तानं होतील. मला या निमित्तानं पुन्हा एकदा सांगेन की मी गडकरी साहेबांना आणि आदरणीय मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन की त्यांच्या कालखंडामध्ये त्यांच्या दूरदृष्टीनं हा विठुरायाचा पालखीचा मार्ग, ज्ञानोबारायाची पालखी असंख्य पालख्यातनं जातात आणि जो वारकरी त्याच्यातून जो आनंद घेतात नवीन पालखी मार्गाचा, त्या सगळ्या शुभेच्छा त्या मोदीजींच्या सोबत, गडकरींच्या सोबत राहतील.
निरा निरापासून ते पिसुर्टीपर्यंत अद्यापही दुहेरीच रस्ता आहे आणि बाह्य वळण तिथून गेलाय. आता नवीन काय नियोजन त्याच्या संदर्भात आहे? पालखी तर त्याच मार्गे जाणार आहे.
आणि आपण बघितलं असेल ज्या शहरातल्या काही विषय आहेत आपल्या त्याचे रस्त्याचे आहेत, आता आपण बघितलं सासवडमध्ये आत येत असताना काही विषय आहेत, त्या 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 त्यावेळी आपण बघितलं असेल की तिथल्या स्थानिक लोकांनी प्रचंड विरोध केला, त्यातून काही अडचणी निर्माण झाल्या आणि तेव्हा बायपास आपण जो पालखी मार्ग बायपास झालेला आपण बघितला असेल. परंतु आपण पालखी रूढी, प्रथा, परंपरा आणि अशी ज्या गोष्टी असतात त्यावेळी पालखी मार्ग बदलणं शक्यतो आपण करत नाही किंवा पालखीवाले विश्वस्त जे आहेत पालखीचे ते त्या मार्गाला आग्रही असतात की आमचा ठिकाण बदलू नका, आमचा मार्ग बदलू नका, जे पिढ्यानपिढ्या चालू राहिले ते चालू राहू द्या. त्यामुळे एक होईल की जरी पालखी मार्ग पालख्या इकडून गेल्या तरी जे प्रचंड वाहनांच्यामुळं जी अडचण व्हायची ती होणार नाही. तर वाहनं पलीकडनं जातील आणि पालखी आतून जाईल, बिलकुल विकसित होणार.
नाही, तो रस्ता विकसित होणार आहे का पुढे चौपदरीकरण वगैरे?
हाही रस्ता जो आहे तोही विकसित होईल आणि तो निऱ्याचा आहे तोही विकसित.
पिसोर्टीचा जो उड्डाण पूल आहे, रेल्वेचं फाटक आहे मधीच, आणि त्या फाटकावरती अद्यापर्यंत काहीच केलं नाही. अनेक वेळा पालख्या जातात, रस्ताही झालाय पण उड्डाण पूल मात्र नाही.
आपण आपण बिलकुल चिंता करू नका, उड्डाणपुलाचं काम प्रस्तावित आहे, उड्डाणपूल पण होईल आणि आपल्याला अपेक्षित असणारा सगळा पालखी मार्ग उभा राहील. माझी विनंती या निमित्ताने एवढीच राहील. आत्ता मी येता येताच आम्ही काही गोष्टीचा निर्णय घेतले. वेल्ह्याच्या पालखी स्थळापासून जो वाल्ह्याच्या पालखी स्थळापासून जो वाहनांचा मार्ग, वाहनं मधल्या बायपासनं निऱ्याला जातात, तो जो मार्ग आहे तो मार्ग आपण तातडीनं करण्याच्या सूचना दिल्या आणि त्यासाठी दोन कोटी रुपयाचा निधी आपण आजच जाहीर केलेला आहे. आणि त्याच्यासोबत तो मार्ग जो वाहनं जातात तो वाल्ह्याच्या पालखी ह्याच्यापासून, आणि आपण जो निऱ्याचा विषय आहे, ज्या ठिकाणी पालखीचा विसावा आहे, ज्या ठिकाणी पालखी हँडओव्हर होते, तो जो विसावा आहे तो अख्खा कॉन्क्रीट करून सव्वा कोटी रुपयाचं कॉन्क्रीट आपण आजच मंजूर केलेला आहे. येत असताना ज्या अडचणी, मी मुख्यमंत्री मोदयांना या निमित्तानं धन्यवाद देईन की त्यांच्या सूचना क्लिअर आहेत की आता रोज पालखी स्थळाची पाहणी करणं आणि मुरुम टाकणं आणि डागडुजी करणं हा विषय आता निकाली निघाला पाहिजे, स्थायी समाधान करा. त्यामुळं याचा कायमचं स्थायी समाधान काढण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय आणि त्यातून पालखी मार्ग आणि पालखीची जी ठिकाणं, विसावे हे सगळेच अद्ययावत करण्याचं काम आपण करतो.
वाल्यामध्ये अद्यापर्यंतही अं, पावसाळ्याचे दिवस आहेत, कुठलाही निवारा कायमस्वरूपीचा नाही.
वाल्यामध्ये पालखीच्या आपण बघितलं, इथं जरी आपण निवारा घालायला लागलो, पालखीवाले घालून देतात का? नाही, त्यांच्या रूढी परंपरा आहेत, आपण निवारा करत त्या ठिकाणी होत नाही. पण आज मी तुम्हाला सांगेन की ज्या पालखी स्थळ ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या त्या ठिकाणी वारकऱ्यांच्यासाठी आपण मोठी व्यवस्थापन करतोय. वॉटरप्रूफचे हँगर, मोठे हँगर आपण टाकतोय, त्यातून पाच पाच दहा दहा हजार लोकांना त्या ठिकाणी थांबता येईल आणि त्या ठिकाणी आंघोळीची सोय, शौचालयाची सोय, अगदी मसाजपासून सगळ्या व्यवस्था ज्या ज्यांना आवश्यक आहे, म्हातारी लोकं आहेत, ज्यांना खरंच चालताना त्रास होतो अशा लोकांच्यासाठी ती व्यवस्था करतो. प्रत्येक आमचा जो पेंडॉल जिथं राहील, जे हँगर आहेत त्या ठिकाणी मेडिकल पण आपण उभं करतोय. त्यामुळे या पालखी मार्गावर ज्या सुविधा देणं अपेक्षित आहे सगळ्या आपण देऊ.
सर, दिवे घाटा संदर्भात एक विषय आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर आत्ता बघितलं तर न्याहारी ज्या ठिकाणी विसावा आहे आणि ज्या ठिकाणी मुक्काम आहे या ठिकाणी सर्व सोयीसुविधा दिल्या जातात.
दिवे घाटाचं आता काम चालू आहे.
पण पालखीचा एक टप्पा असा असतो की ज्याला न्याहारी म्हणजे एक विसावा आणि मुक्काम या मध्यंतरीचा एक टप्पा असा असतो पालखी सोहळ्याचा की जिथं न्याहारीसाठी थांबतात ते ते अंतर खूप असतं आणि नेमकं ते ज्या ज्या ठिकाणी थांबतात त्या ठिकाणी ह्या ज्या सुविधा आहेत, शौचालय असेल, पाण्याचे असेल, तर या बाबतीत अनेक वेळा अडचणी येतात. या वेळेला काय त्या बाबतीत केलं जाणार आहे?
आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की या सगळ्या प्रवासामध्ये जेवढं पॉसिबल आहे तेवढं सगळं करतो आपण. या वर्षी अडचण आलेली पुढच्या वर्षी येऊ नये असा प्रयत्न करतो. पुढच्या वर्षी नवीन काहीतरी अडचण येत असते, ती अडचण पुन्हा येऊ नये म्हणून आपण प्रयत्न करतो. एक सांगताना मी आता एक छोटी गोष्ट आपल्याला सांगतो. आपण जे शौचालयाचा विषय घेतला, आपण जे बोलला शौचालय, शौचालय विकत घेतलं तर कितीला मिळतं? पंधरा हजार, सोळा हजार, सतरा हजार, अठरा हजार. एका शौचालयाचं भाडं पालखीला आपण किती देतो? पंचेचाळीस हजार. कारण ते एका ठिकाणी ठेवत नाही, आपण शिफ्ट करत जातो, त्याला दिवसाचं भाडं अशा हिशोबानं आपण. त्यावेळी शासन कधीही पालखीला किती खर्च होतो याचा विचार करत नाही. लोकांना सुविधा देणं हे महत्त्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं आपण सगळ्या सुविधा देतो आणि ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्या ठिकाणी सगळ्या सुविधा उपलब्ध होतील या बाबतीत निश्चिंत राहा.
सर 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 एक पालखी अं, दिवे घाटा संदर्भात दरवर्षी पालखीच्या स्वागताला हजारो लोक दिवे घाटामध्ये बसत असतात आणि यंदा तर काम चाललेलं आहे अं, घाटाचं बऱ्यापैकी आणि लोक घाटामध्ये जाणार, त्यामुळे सुरक्षा दृष्टीने काही उपाययोजना आणि दुसरी गोष्ट बॅरिकेटिंग वगैरे काय आहे का, कारण काम चालू आहे, वारकरी लोक येणार आहेत.
आता हा विषय तसा गंभीर आहे. दिवे घाटातून हडपसरपर्यंतच्या रस्त्याचा विषय तसा गंभीर आहे. रस्त्याचं कामही चालू आहे, परंतु प्रशासनाला क्लिअर सूचना दिलेल्या आहेत.
मोटरेबल.
त्याच्यासोबत आपण बैठक झाली, हायवे अथॉरिटीबरोबर बैठक झालेली आहे, कॉन्ट्रॅक्टर कोण आहे त्यांना घेऊन आपण प्रशासन आपण बसलोय आणि क्लिअर सूचना दिलेल्या आहेत. आता जी नवीन काम आहे ती बिलकुल आपण स्टॉप करा. बॅरिगेटिंग तो आपण जो संरक्षण वारकऱ्यांसाठी जो त्याचं काम बऱ्यापैकी चालू आहे ते काम आपण पूर्णत्वाला नेऊ आणि रस्ता ज्या ठिकाणी आहे तिथं थांबून किमान पालखीला जाण्यासाठी जो व्यवस्थित मार्ग करायला लागेल तो आता आपण करायला सांगितलेला आहे. आणि मग पालखी संपल्यावर पुन्हा ते काम पुन्हा नव्यानं चालू करा. पण आत्ता आपण ती व्यवस्था लावलेली आहे आणि हा मार्ग क्लीन आणि नीट करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. घाटात पुन्हा संरक्षणासाठी जे लागेल, बॅरिगेटिंगपासून जे करायला लागेल ते करायच्या सूचना दिलेल्या आहेत. आपण आत्ता जरी गेला तर काम चालू आहे, काही ठिकाणी बॅरिगेटिंग झाले.
पालखी ज्या ठिकाणी विसावा घेते, पालखी ज्या ठिकाणी न्याहारीसाठी थांबते, कुठेही ज्या जी जी गावं आहेत त्या ग्रामपंचायतींना शासनामार्फत अनुदानाच्या बाबतीत काही या वेळेला निर्णय घेतला जाणार आहे का?
नक्की नक्की अनुदान ज्या ज्या ठिकाणी पालखी थांबते, जिथं विसावा घेते, जिथं मुक्काम करते, तिथं ग्राम ग्रामपंचायतीला अनुदान देण्याची भूमिका सरकारनं घेतलेली आहे.
न्याहारीसाठी थांबते तिथं.
न्याहारीच्या संदर्भातला विषय आज माझ्यासमोर आलेला आहे. आजपर्यंत कोणी तो विषय माझ्यासमोर आणला नव्हता. जर तशी आवश्यकता भासली, तशा काही ग्रामपंचायती येत असतील आणि त्यांना खर्चाची गरज असेल तर त्याचा विचार आपण नक्की करू, त्याची माहिती मागू आपण आणि द्यायला लागलं तर नक्की देऊ. कारण काय ग्रामविकास खातं सुदैवानं माझ्याकडे असल्यामुळे या सगळे निर्णय घ्यायला सोपं आपल्याला जातं आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही. मी सांगितलं की चालू वर्षी ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून एकही अडचण राहू नये अशा पद्धतीची व्यवस्था आपण करतो.
पवारवाडीपासून तर नवीन बाह्य वळण अं, झालंय, तर आता वारीच्या अगोदर अधिकृत उद्घाटन होईल का त्याचं पवारवाडी?
कशाचं आपण आज वारीच्या पाणी पालखी तळाच्या पाणी संदर्भात आलोय.
चालू आहे ते, चालू आहे.
याच्या स याचा संलग्न प्रश्न आपण बोलू,
कारण सगळ्या गाडी त्याच रोडनी जाणार आहेत.
चालू आहे महिनाभरापूर्वी चालू
त्याच्यावर मी उद्या येतो, उद्या प्रश्न विचारा.
सर, भाविकां भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते वारीमध्ये.
झालं, चालू झालंय.
आळंदी ते पंढरपूर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था काय करण्यात आलेली?
आळंदी ते पंढरपूर पाण्याची सगळी व्यवस्था आहे. जवळजवळ तीनशे टँकर, अडीचशे टँकर आपण इथं व्यवस्था, याही गावात आपण दोनशे टँकरची व्यवस्था करतो, ते पाणी असलं तरी. त्यामुळं आणि त्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शेवटी स्वयंसेवी संस्था आहेत, शासन आहे, आता आम्ही काही ठिकाणी आम्ही पण व्यवस्था उभ्या करतो, सगळ्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था आपण करतोय. आणि टँकर तुम्हाला माहिती आहे, आपण जवळजवळ दोनशे टँकरच्या आसपास सोबत आपण पाण्याची व्यवस्था करतो.
अ, पालखी मार्ग जो झाला त्या पालखी मार्गाला गडकरी साहेब असतील, फडणवीस साहेब असतील किंवा अ, जे सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील, त्यांचं कशा प्रकारे तुम्ही अ, आ- तो पालखी मार्ग बघितल्यानंतर स्वागत कराल?
संपत मी मनापासून पालखी मार्गाच्या साठी गडकरी साहेबांचं अभिनंदन करेन, मोदीजींचं तर करेनच करेन, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं करेन. पण एक लक्षात घ्या, आम्ही मी व्यक्तिगत अभिनंदन करण्यापेक्षा अख्खे वारकरी, अख्खा या भागातला प्रत्येक सामान्य माणूस त्यांचं अभिनंदन करतोय की अशा पद्धतीचा पालखी मार्ग अस्तित्वात आला, हे याच्यापेक्षा दुसरं काय सर्वोत्कृष्ट काम असू शकत.